MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृती भवन सांगोला इथं मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर सुधीर गवळी यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रारूप प्रभाग रचनेबाबत सविस्तर माहिती दिली. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सांगोला शहराची लोकसंख्या चौतीस हजार तीनशे एकवीस इतकी असून निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नगर परिषदेसाठी एकूण तेवीस सदस्यांची संख्या निश्चित करण्यात आली आहे. यापैकी अनुसूचित जातीसाठी तीन जागा तर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी सहा जागा आरक्षित राहणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण लागू असल्यानं एकूण तेवीसपैकी बारा जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. यामध्ये अनुसूचित जातीच्या तीनपैकी दोन, मागास प्रवर्गातील सहापैकी तीन तसेच उर्वरित सात जागा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असतील. प्रारूप प्रभाग रचनेनुसार शहरामध्ये विविध वस्त्या, परिसर, शैक्षणिक संस्था, बाजारपेठा व महत्त्वाची सार्वजनिक ठिकाणे यांचा समावेश करून प्रभागनिहाय लोकसंख्या, आरक्षण व सीमा निश्चित करण्यात आल्या आहेत.
सांगोला नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रभाग रचनेसाठी आपण आज इथं पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यासाठी मोठ्या संख्येने पत्रकार बा बांधव इथे उपस्थित होते. सांगोला नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आपण दोन हजार अकराची जी जनगणना आहे सांगोला शहराची, तर ती प्रमाणभूत मानून त्याला त्याच्यावर आपण प्रभाग रचना तयार केलेली आहे. तर आपल्या सांगोला शहराची एकूण लोकसंख्या चौतीस हजार तीनशे एकवीस होती दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे आणि त्यानुसार आपले एकूण तेवीस सदस्य निवडून ये येणार आहेत. तर त्या तेवीस सदस्यांसाठी जी काही प्रभाग रचना तयार केली आहे तर त्यामध्ये प्रामुख्याने द्विसदस्यीय प्रभाग रचना पद्धती राबवलेली आलेली आहे. परंतु आपली विषम संख्या येत असल्यामुळे आपला एक प्रभाग हा त्रिसदस्यीय होत आहे. तर त्यामध्ये दहा पहिले दहा प्रभाग जे आहेत तर ते द्विसदस्यीय आहेत आणि अकरावा प्रभाग जो आहे तो आपला त्रिसदस्यीय आहे. आणि एकूण मग याच्यामध्ये जे काही जागा सुटलेल्या आहेत त्याच्यात नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी सहा जागा सुटत आहेत. सत्तावीस टक्के आरक्षणाच्या नियमाप्रमाणे सत्तावीस टक्के आरक्षणाच्या याच्यामध्ये सहा जागा सुटत आहेत नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आणि अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी तीन जागा सुटत आहेत. तर त्यामध्ये जे प्रभाग क्रमांक एक ते दहा जे आहेत ते द्विसदस्य असल्याकारणाने त्याची लोकसंख्या साधारणपणे तीन हजार इतकी लोकसंख्या सरासरी लोकसंख्या आहे. आणि जे त्रिसदस्यीय प्र प्रभाग जो आहे तर त्यामध्ये साडेचार हजार लोकसंख्या एवढी सरासरी लोकसंख्या आपण त्यामध्ये गृहीत धरलेली आहे. ही प्रभाग रचना करत असताना साधारणपणे आपल्याला दहा टक्के लोकसंख्या ही कमी किमान किंवा दहा टक्के लोकसंख्या ही कमाल अशा प्रमाणात आपल्याला ती प्रभाग रचना करायची असते. त्याचे सगळे निकष पाळून आणि प्रगणक गट कोणताही प्रगणक गट न फोडता आपण ही प्रभाग रचना केलेली आहे.
नागरिकांच्या माहितीसाठी सदरची प्रभाग रचना ही नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये तसेच तहसील कार्यालयामध्ये सुद्धा पा पाहावयास मिळणार आहे. सोबतच या प्रभाग रचनेवर नागरिकांच्या काही हरकती किंवा सूचना असतील तर त्यांनी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत नगरपालिका कार्यालयामध्ये तशा हरकती व सूचना नोंदवाव्यात. योग्य त्या हरकतींच्या व सूचनांचे नोंद घेऊन माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत किंवा त्यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांमार्फत त्यावर सुनावणी होऊन अंतिमतः आपल्याला अंतिम प्रभाग रचना ही दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाहावयास मिळणार आहे. हा न सार्वत्रिक निवडणुकीचा प्रथम टप्पा असून यानंतर मतदार याद्या तयार होणे व ॲक्च्युअल निवडणुका ह्या तिसरा टप्पा ह्या का का क्रमाक्रमाने पुढे येणारच आहेत. तर या अशा पद्धतीने आपण ही प्रारूप प्रभाग रचना केलेली आहे. धन्यवाद.
न नगराध्यक्षपदासाठी लोकनियुक्त राहणार आहे का कसं?
अद्यापपर्यंत मान्य राज्य निवडणूक आयोगाकडनं तसे काही सूचना आलेल्या नाही आहेत आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष होतील किंवा नगरसेवकांमधून नगराध्यक्ष होतील याबाबत लवकरच तोडगा निघेल आणि त्याबाबत मान्य राज्य निवडणूक आयोगाकडनं तशा लेखी सूचना मिळतील.
कोणता प्रभाग कोणता प्रभाग वाढला आहे आणि की किती नगरसेवक असणार आहेत ह्याची पण.
सन दोन हजार सोळाच्या जे सार्वत्रिक निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये साधारणपणे वीस सदस्य होते आणि द्विसदस्यीय प्रभाग त्यावेळेस देखील असताना दहा प्रभागामध्ये वीस सदस्य निवडून आले होते आणि एकविसावे सदस्य हे न लोकनियुक्त नगराध्यक्ष होते. तथापि आता जी लोकसंख्येचा वाढता दर आहे त्यानुसार मान्य राज्य निवडणूक आयोगाने साधारणपणे पंचवीस हजार लोकसंख्या क वर्ग नगरपालिकासाठी वीस नगरसेवक आणि वा पुढच्या वाढीव तीन हजार लोकसंख्येसाठी एक नगरसेवक अशा पद्धतीने चौतीस हजार तीनशे एकवीस लोकसंख्येसाठी एकूण तेवीस नगरसेवक म्हणजे तीन नगरसेवक हे वाढलेले आहेत. मागील सार्वत्रिक निवडणुकीपेक्षा तीन नगरसेवक यावेळी वाढलेले आहेत.
महिलांसाठी टोटल जागेमधील आरक्षित जागा किती असणार महिलांसाठी?
महिलांचं आरक्षण हे पन्नास टक्के आरक्षण असतं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, मग ते जिल्हा परिषद नगर महापालिका असो किंवा पंचायत समिती, ग्रामपंचायती, नगरपालिका असो, यामध्ये साधारणपणे पन्नास टक्के आरक्षणाच्या नियमानुसार तेवीस सदस्यांपैकी बारा सदस्य हे महिला असणार आहेत आणि त्यामध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गाचे सहा सदस्यांपैकी तीन महिला नगर नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव आहेत आणि अनुसूचित जातीच्या तीन जागा असल्यामुळं त्यातली दोन जागा ह्या महिलांसाठी राखीव आहेत.
स्वीकृत नगरसेवक तेवढेच राहणार का?
स्वीकृत नगरसेवक हे एकूण निर्वाचित नगरसेवकाचे दहा टक्के असतात, त्यामुळे तेवीस नगरसेवकांच्या मागे दोन नगरसेवक हे स्वीकृत असतील आणि त्याचं ज्यावेळेस सगळे निवडणूक प्रक्रिया पार पडेल आणि ज्यावेळेस पहिली मीटिंग होईल, निवडून आलेल्या सदस्यांची पहिली मीटिंग होईल ज्यामध्ये नगराध्यक्ष उपनगराध्यक्षांचा शपथविधी होतो, तर त्यावेळेस वेगळ्याने जिल्हाधिकारी महोदयांमार्फत स्वीकृत नगरसेवकांचा वेगळ्याने कार्यक्रम लावण्यात येईल.
आरक्षण सोडतीचा कार्यक्रम कधी असेल?
आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमाबाबत अजून तशा सूचना मिळालेल्या नाही आहेत. त्या साधारणपणे अनुसूचित जातीची लोकसंख्येचे ज्या प्रभागामध्ये विवर्गीकरण केलं आहे, विभागणी केली आहे, तर त्यानुसार उतरत्या क्रमात अनुसूचित जातीचं लोकसंख्येचं आरक्षण पडत असतं आणि नागरिकांच्या मागास प्रवर्ग किंवा महिलांचा जो आरक्षण आहे तर त्यामध्ये चिठ्ठ्या टाकून आरक्षण काढलं जातं. त्याबाबत अद्यापही लेखी तशा काही अजून सूचना आलेल्या नाही आहेत.
मताचा टक्का कितीपैकी किती वाढला, म्हणजे मतदान किती वाढलं?
मतदार याद्या अद्याप आम्ही तयार करायला घेतलेल्या नाही आहेत, परंतु विधानसभेची आता जे आपले सर्व विधानसभेची निवडणूक झाली आहे दोन हजार चोवीसला, तर भारत निवडणूक आयोगाच्या अ, ज्या मतदार याद्या होत्या विधानसभेच्या, तर त्यामध्ये साधारण एकतीस हजारपर्यंत अ, मतदार यादी हो- होत्या. तर त्या आता परत एक जानेवारीची जी काय आपली मदर रोल असतो, जे अ, मूळ याद्या असतात, तर त्यामध्ये अजून संख्या वाढलेली आहे. साधारणपणे बत्तीस हजाराच्या आसपास मतदार अ, संघ सांगोला शहरामध्ये असतील.
ठीक आहे, धन्यवाद.